ek shloki durga shaptshati. प्रत्येक नवरात्रीमध्ये भक्तांना durga shaptshati आणि श्रीमद देवी भागवताचा पाठ करणे आवश्यक असते, कारण हा एक पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामुळे भक्तांच्या मध्ये श्रद्धा, विश्वास, भक्ती, ज्ञान याच्यात वाढ होते. श्रीमद देवी भागवतामध्ये एकूण अठरा हजार श्लोक आहेत आणि durga shaptshatiमध्ये सातशे श्लोक आहेत. सध्याच्या वर्तमान काळामध्ये व्यस्त जीवनशैलीमुळे भक्तांना ह्या पवित्र ग्रंथाचा पाठ करायचा असूनसुद्धा ते पाठ करू शकत नाही, म्हणून त्यांच्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी खूप कल्याणकारी छोटे असे लघु स्तोत्राची रचना केली आहे. त्यांच्या पठणाने संपूर्ण shaptshati वाचल्याचा फायदा मिळेल. तर तो श्लोक कोणता आहे तो आपण पाहू. ek shloki durga मंत्र स्तोत्र. ek shloki durga mantra. ओम ह्रीं दुं दुर्गाय नमः. ek shloki durga स्तोत्र.
या अम्बा मधुकैटभप्रमथिनी या माहिषोन्मूलिनी या धूम्रेक्षणचण्डमुण्डमथनी या रक्तबीजाशिनी शक्तिशुम्भनिशुम्भदैत्यदलनी या सिद्धलक्ष्मी परा सा durga नवकोटिविश्वसहिता मां पातु विश्वेश्वरी.
ह्या मंत्राचा किंवा स्तोत्राचा जप कोणत्याही वेळी केला जाऊ शकतो, पण हा जप एका जागी बसून ठराविक वेळी केल्यास त्याचा प्रभाव आणखी चांगला पडू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.